Rotary Club of Ichalkaranji Deaf School तिळवणीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू व बिरसा मुंडा जयंती निमित्त बालदिन उत्साहात साजरा. तिळवणी येथील रोटरी डेफ स्कूलमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू व बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे स्वागत विद्यार्थ्यांनी औक्षण व पुष्पवर्षाव करून करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक भरत पवार यांनी केले. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त संतोष गांगोडे अध्यक्षस्थानी होते, तर बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अनिल गडकरी हे अध्यक्षस्थानी होते. यानंतर जवाहरलाल नेहरू व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात इनरव्हील क्लबच्या सदस्यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप केले. विद्यार्थ्यांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विजेत्यांना इनरव्हील क्लबकडून आकर्षक बक्षिसे देण्यात आली. विद्यालयातील कला हस्त व्यवसाय शिक्षक होनमुर्गीकर यांच्याकडून रचना हॉलसाठी सुशोभित असे पडदे भेट देण्यात आले. त्यानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. इनरव्हील क्लबच्या खजिनदार अर्चना मानधने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी इनरव्हील क्लबच्या ISO Rakhi Bangad व सदस्या शीला रांदड व आशा चौगुले या उपस्थित होत्या. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष गांगोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विश्वराध्य होनमुर्गीकर यांनी आभार मानले. सुहास आनंदराव गायकवाड यांनी साईन लँग्वेजचे काम केले. संयोजनाची जबाबदारी अमृता पाटील यांनी सांभाळली.
14 नवंबर पंडित जवाहरलाल नेहरू जी का जन्मदिन. इस शुभ अवसर पर सभी बच्चों को बाल दिवस की बहुत बहुत हार्दिक बधाई. Happy Children's Day.
गुलाबपुष्प देऊन बाप्पा सरांचे आभार मानावे.
आजच्या या पंडित जवाहरलाल नेहरू आणि बिरसा मुंडा या संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या विद्यालयातील आपले बंधू श्री संतोष गांगुडे सर, तसेच अनिल गडकरी, तसेच
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.